आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. आता तोपर्यंत तिकडे घोगऱ्या शिजते आणि इकडे सुमित्रा आता घरामध्ये पुन्हा खाकान भावांनो. इथलं काल काळाच्या हन बा इथल्याच काळाच्या इथलं तुरी.
हो, काळ्याच्याच आहे त्याच्या. हो.
तिकडे आजी म्हणताय भाई गोष्टीवर सुटल्या म्हणताय. हे बघा. हा हो, ते आजी म्हणताय भाई गोष्टीवर आला म्हणतो म्हणते. <laughs> आज घरी आहे म्हणते. 2-3 वर्ष झाले हे लावलं, हे बांधलं, रंग काही मारलाच नाही. हे बघा दुपारचं कसं वातावरण आहे घरासभोवतालचं. का चाललं बा तुला?
ये तुरी साफसूफ करत आहो.
बरं चाललंय तुझं काम.
हो.
हा, तुझी साफसूफ किती होईल यावर्षी
किती होते का आता पाच सहा पाहिले
तरी? हा.
तर यंदा काही तुरीच होत नाही, तर जेवढ्या होईल तेवढ्या.
ज्या होईल त्या आता करायचं काम आता जमले असते ना तुझी यावर्षी आमच्या भावांना, त्यामुळे आता थोडीशी होते, आता 5-6 होते म्हणते ना.
हो.
गेल्या वर्षीचे डाळ किती खावते त्या दिवशी मोजली ना, 12-13 काही पाहिलं असं होते
हो, 10-12 पाहिले हाय दाट.
तेवढ्यानं तरी बरी आहे. जुनी डाळ आहे, कसे होते आपल्याला वर्षभर खाले. जुनी डाळ आहे होते, नवीन डाळीचं का भरवशावर काही फायदाच नव्हता, पण जमला आता ते जुनी असल्यामुळे. मग पुन्हा आहे ना घरामध्ये?
हो, थोडस त्याच्या निघते.
हां, पुन्हा आहे घरामध्ये.
3-4 पाहिलं त्याच्या
हे बघा, निघत आहे तुरी आता. हे बघा.
असं काढत हो.
आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, चला तिकडे दाखवतो. हे बा, या, हे बा, दिसते नाही तुम्हाला? इथं आहे, इथं घुगऱ्या टाकल्या, इथं घुगऱ्या. इकडून उकड झालं का? इकडून उकड, हा उकड झालं इकडून तवा.
हो, उतू येत असन.
हा उतू येत आहे. इथं भावांनो घुगऱ्या मांडल्या सुमित्रानं. घुगऱ्या घुगऱ्या तुरीच्या घुगऱ्या खाले होते मस्तपैकी जबरदस्त. आता तोपर्यंत तिकडे घुगऱ्या शिजते आणि इकडे सुमित्रा आता हे चालू आहे आता तुरीचं आता साफसूफ घरामध्ये पुन्हा खाकान भावांनो. तुम्हाला दाखवू का? थांबा, चला दाखवतो. घरामध्ये आहे, चला तुम्हाला दाखवतो. पाहून घ्या. दिसला त्या त्याचा ठेवल्या बाय तुरीचा खाकान. ते उडवायचं आपण, त्यातल्या पुन्हा तुरी निघते आता अशा प्रकारे. आता हे असं घर तसं आहे आपलं, तर काय जागाच थोडीशी, त्यामुळे येतं त्याचं भरून राहते आता.
हे आम्हाला बकऱ्यासाठी ठेवावं लागते ना, त्यांचं पोट संग चारा ठेवाच लागते, पावसात लागते.
हो ना. इथलं काल काळाच्या हन बा इथल्याच काळाच्या इथलं तुरी.
हो, काळ्याच्याच आहे त्याच्या. हो.
हा, काळाच्या आहे. कुटारे होते, तुरी होते खाले.
मग
कारण तर आपल्याला याच्यासाठी ठेवाच लागते ना पावसासाठी.
आता काही भाव बंद हो, आणि आता काही भाऊ बंद म्हणते का, व्यवस्थित सामान ठेवत जा म्हणते.
हो.
आता जागा नसल्यावर कसं सामान ठेवायचं व्यवस्थित सांगा तुम्ही आता.
आता हे तर आमचं आता बरंच आहे.
आता कसं तरी आता बरं आहे आता. मग पहिलं खोपडीमध्येच राहावं, खोपडीमध्ये राहावं तर कसं तरी बांधलं इकून तिकून असं तसं जोड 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 जंतर करू करू ते तर आता तरी कमतरतच आहे.
कसं तरी आम्ही आता पहिलं खोपडीत राहत आम्ही.
आणि खेड्यामध्ये कसं आहे, शेतकरी लोक असो का मजूर असो, सामान सुमान लई राहते, त्यामुळे ठेवायला जागा कमीच राहते. शहरी लोकांचं थोडं वेगळं राहते. तिकडं आजी म्हणताय भाई गोष्टीवर सुटल्या म्हणताय. हे बघा, हा हो, ते आजी म्हणताय भाई गोष्टीवर आला म्हणतो म्हणते, <laughs> आज घरी आहे म्हणते, तर खूप गोष्टी यायला तुला म्हणताय बाबा. असं कसं आहे, कामं धामं नाही, आज कोणतंच काम नव्हतं तर घरी होतो आम्ही. सुमित्रा घरीच आहे, मी घरीच आहे. तर बाकीचे कामं आता सुमित्रा लागली, आता करा धरा लागली आता होते आता तो काम का.
हो.
गरमी सुटली मस्त आता यावर्षी. कूलर आमचं लावतच नाही आहे ना. हे बघा पॅक करून आहे कूलर. आता कूलर लावायला जमत नाही, भाई येते बिल. हे बघा इकडं पंखा फंखा काहीच नाही बा. आता 2-3 दिवसानं पंखा आणतो आणि या घराकडे रंगसुद्धा आणतो, देतो लावून गेले रंग. 2-3 वर्ष झाले हे बांधलं, रंग काही मारलाच नाही, जमलंच नाही, जुळलेच नाही पैसे. जाते म्हणलं यावर्षी आता आहे विचार, आता पाहू आता काय होते का. 2-3 दिवसांनी जातो, आणतो मस्तपैकी रंग. आणि हे बघा दुपारचं कसं वातावरण आहे घरासभोवतालचं. बघा हे अशा प्रकारे मस्त सुंदर दृश्य आहे. गावाकडलं दृश्यच मस्त राहते भावांनो. तुम्हाला आवडते का गावाकडलं सांगा बरं दृश्य. आणि आम्ही घुगऱ्या कशा बनवल्या तो व्हिडिओ आला आहे आमचं कुटुंब vlogs या आमच्या प्रसिद्ध चॅनलवर. समोरील लिंकवर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.